आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये भारतीय जनता पार्टीच्या शहर अध्यक्षा तसेच विधानसभा महिला आघाडी प्रमुख सुजाताताई भोईर यांच्यातर्फे शिवगंगा नगर वॉर्ड क्रमांक 50 अंबरनाथ पूर्व येथे ज्येष्ठ पुरुषांना मोफत छत्री वाटप व ज्येष्ठ महिलांना पर्स वाटप तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे, अंबरनाथ भाजपा शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात शिवगंगा नगर तसेच बारकूपाडा परिसरातील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. सुजाताताई भोईर यांच्यासोबत समाजसेवक दिलीप भोईर, समाजसेवक जय मुकादम, समाजसेवक आशिष भोईर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यात प्रचंड मेहनत घेतली. रवींद्र चव्हाणसारखा भाऊ आणि किसन कथोरेंसारखे वडील असताना मी कोणाला घाबरत नाही, फक्त मला सहकार्य करा आणि या विभागातून निवडून आणा, तेव्हा मी अधिकाधिक विकास कामे करू शकते, असं मत सुजाता भोईर यांनी यावेळी व्यक्त केलं.
दरवर्षीप्रमाणे सालाबाद प्रमाणे 10वं वर्ष आहे शिवगंगानगरमध्ये मला येऊन आणि आम्ही 10 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो. ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि विद्यार्थ्यांचा गुणगौरव जेव्हा करतो आम्ही तेव्हा त्यांना दप्तर आणि नेहमी आम्ही शालेय वस्तूही त्यांच्या परीक्षेच्या वेळेस आम्ही देत असतो. असे अनेक कार्यक्रम आम्ही शिवगंगा नगरमध्ये राबवत असतो आणि खरंच आमच्या जनतेचा प्रेम आणि आमच्या नागरिकांचं एवढं तुम्ही बघितलं असेल की आम्हाला बसायला सुद्धा हॉलमध्ये जागा पुरत नाही. मला उलट मला खंत आणि वाईट वाटतं की आज ज्येष्ठांना आपण कसं काय उभं करू शकतात. त्यासाठी मी आमच्या पाहुण्यांना कमी बोलवते की जेणेकरून मी माझ्या ज्येष्ठ नागरिकांवर लक्ष देऊ शकते आणि त्यांना बसायला व्यवस्थित जागा मिळू शकते. आता तसेच आम्हाला इथं शिवगंगा नगरला खूप मोठ्या हॉलची गरज आहे, समाज मंदिराची गरज आहे, कारण की आम्हाला हॉल पुरत नाही. एवढ्या शिवगंगा नगरमध्ये एवढी आमची आबादी, आता जरी यादीवरती कमी पब्लिक असली 4,500 5,500, परंतु आमच्या शिवगंगा नगरला 10,000पेक्षाही जास्त पब्लिक आहे. आणि आमच्या इथं आम्ही आज 3 वर्ष झाले मोफत मध्ये योगा शिबिर आयोजित केलेलं आहे. जेव्हा आपले मोदीजी पंतप्रधान झाले तेव्हापासून आम्ही शिवगंगा नगरमध्ये मोफत योगाचं आयोजन केलेलं आहे. आता शिवाली पाटील बंगला त्यांच्या टेरेसवरती चालू आहे. हॉल नसल्या कारणाने, कारण की आमच्याकडे महिला जास्त आहेत आणि जो हॉल नगरपालिकेने आपल्याला बांधून दिलेला आहे शिवगंगा नगरला, तो हॉल छोटा पडतो, कारण की महिलांना व्यायाम करायला लागतो, तर हात वगैरे पिळून तिथं माझ्या महिला बसत नाहीये. म्हणून मी माननीय किसनजी कथोरे साहेब आमदार त्यांना विनंती केली आणि त्यांनी नगर उद्योगच्या माध्यमातून व्यवस्थित जागा बघून त्यांनी आपला 1.5 कोटीचं पत्र नगर उद्योगच्या माध्यमातून दिलेलं आहे आणि काम सुरू आहे. कारण की आपले अधिकारी सगळे नगरपालिकेचे आपल्याला सपोर्ट करतात आणि त्यांनाही वाटतं की ताई एवढी धडपड करते की हॉल व्हायला पाहिजे आणि होणार आहे. 1 वर्षाच्या आत हॉल बांधून होणार आहे. जागाही चांगली मिळालेली आहे आपल्याला. आणि तसंच आज दरवर्षीप्रमाणे आम्ही ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप, महिलांना पर्स वाटप आणि स्कूल बॅग जे विद्यार्थ्यांना आम्ही दिलेले आहे, हे माझं प्रेम आहे, मी त्यांना दिलेलं आहे. हे काही वाटण्याचा आणि याचा भाग नाहीये, माझ्या प्रेमापोटी मी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांचा आशीर्वादही खूप मला आहे, माझ्यावर प्रेम त्यांचं आहे. म्हणून तुम्ही उपस्थिती बघितली असेल की किती नागरिक बाहेर सुद्धा उभे होते आणि बाहेर आपण खुर्च्या लावलेल्या होत्या. मुरबाड मतदारसंघाचे किसनजी कथोरे साहेब आलेले, आमच्या अंबरनाथ शहराचे पूर्वचे जे आमचे विश्वजित करंजुळे साहेब इथं आलेले होते, तसं पूर्ण आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ते तर पूर्ण महाराष्ट्रभर फिरतायत आणि असं कार्यकर्ता बोलतात ना आपल्याला लाभले आहेत. म्हणून मी सर्व जनतेला माझ्या शिवगंगाच्या नगरचे सांगू शकतात की रवींद्र चव्हाण सारखा भाऊ असणार, किसन कथोरे सारखा पिता असणार, तर आपल्याला कोणाचीच भीती नाहीये. इथं फक्त तुम्ही मला सपोर्ट करा, मला या नगरातून जिंकून आणा, आपल्याला कधीही निधी कमी पडणार नाही. आणि मी स्वतः पुढाकार राहून तुम्हाला मी जो तुमचं काम आहे, जो विकास काम जे तिथं तुमच्या गरजेचं आहे तो काम मी तुम्हाला इथं करून देणार.
शिवगंगा भागात मोठे सभागृह आणि अभ्यासिकाची कमी असून लवकरच 1.5 कोटी रुपये फंडातून या भागात अभ्यासिका आणि सभागृह उभारण्यासाठी मी प्रयत्न करीन, असे मत किसन कथोरे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केलं.
होतात त्या करणं हे आमचं कर्तव्य आहे. शिवगंगाला कुठेतरी एखादा हॉल व्हावा, या हॉलच्या बाबतीतली जी मागणी सुजाताताईंनी केली होती त्याला आपण वैशिष्ट्यपूर्ण मधून 1.5 कोटी रुपयाचा निधी देण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय आपण. फक्त एकच अडचण आहे की या भागामध्ये नगरपालिकेची जागा कुठली मोकळी आहे, रिझर्वेशन कुठं असेल ते पाहून त्याचं जर झालं तर पैसे देण्यासाठी मला काही अडचण राहणार नाही. निश्चितपणे शिवगंगाला एखादा चांगला हॉल झाला पाहिजे आणि तो जरूर केला पाहिजे.
9765529008 आणि 9370508280.